या मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका ज्यांनी निभावली त्यांनी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ते नारळ वाढवून त्या प्रचाराला सुरुवात केली.
दादा साळवी शौकत साहेब.
जिल्ह्याची अशा पद्धतीचा निर्धार करण्याच्या दृष्टीने आपण सर्वजण जमलो आहोत. आणि या ठिकाणी बरीच मंडळी आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. मार्गदर्शन करत आहोत, आपण मेळावे घेऊन त्या ठिकाणी भाषण जरूर करू, परंतु सर्व शेवटच्या टोकापर्यंत असलेला मतदार हा निश्चितपणे आपल्याला अजून कोणत्या प्रकारची किंमत आपण पोहोचत असं, पण त्या मतदार आपल्या सर्वांची वाट पाहतो. त्यामुळे त्याच्या दृष्टीनं पुढे कसं पोहोचायचं कार्यकर्त्यांना, त्या कार्यकर्त्यांच्या फळीनं तिथपर्यंत एकजुटीनं सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पोहोचण्याच्या दृष्टीनं आपण या ठिकाणी आपले लवकरात लवकर करावे अशा पद्धतीची विनंती मी सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी करतो. आणि उमेदवार म्हणून आपले माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणेजी साहेब यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने चिपळूण तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीला उपस्थित असलेले आपले पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, दुसरे आदरणीय बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि मनसे या सर्व पदाधिकारी, माझ्या समोर असलेले आपले आपण सर्व प्रमुख मान्यवर, माझ्या सगळ्या भगिनी आणि बंधू, ही 7 मेला आपली निवडणूक होते आणि महायुतीच्या माध्यमातून कालच आपण आदरणीय नारायण राणे साहेबांचा उमेदवार म्हणून फॉर्म भरले. फॉर्म भरल्यानंतर पहिली बैठक आपली चिपळूणला घेण्याची संधी या निमित्ताने मिळाली, त्याबद्दल मी या प्रमुख नेत्यांना मनापासून धन्यवाद. आज ही बैठक चालू होत असताना आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी किरण उर्फ भैया सामंत यांना मनापासून धन्यवाद देईन की जो मोठेपणा कसा असतो माणसामध्ये तो आपल्याला त्यांच्या रूपाने खरोखर बघायला मिळाले. कारण निवडणुकीला जवळजवळ आमची 100% चव्हाण साहेब तयारी झाली होती आणि असं असताना एका क्षणात कळल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला त्या प्रचारामध्ये सहभागी होण्याचं त्याने जे धाडस दाखवलंय ते मला वाटतं सगळ्यांना जमेल अशा कामात. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीने एकदा भैयासाठी आपण सगळेजणांनी टाळ्या वाजवू.
आज चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेच मंडळी इथे आता आपण काम करणार आणि मला निश्चितपणे खात्री आहे की जर भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना ही तिन्ही पक्ष आणि मनसे, RPI आणि अन्य घटक पक्ष या युतीच्या माध्यमातून आपण सगळे कार्यकर्त्यांनी थोडेसे राग, रुसवे, फुगवे बाजूला केले तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण मोठं मताधिक्य या 6 मतदारसंघामध्ये आहे. रत्नागिरी आपल्याला कॉम्पिटिशनला निश्चित आहे, तरी देखील त्यांच्या तोडीचं लीड देण्याचं काम जर सगळ्यांनी ठरवलं तर या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीने. चिपळूण शहराचा विचार केला तर आमचे मिलिंद शेठ आहेत, उमेशजी आहेत, त्याचबरोबर खातू शेठ आणि इतर सगळीच मंडळी यांनी सुद्धा एकत्रितपणे ज्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे ते निश्चितपणे करतील. तालुक्यामध्ये देखील चिपळूण
माता की भारत माता की वंदे वंदे महायुतीचा. खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाच्या या बैठकीसाठी उपस्थित सर्व सन्माननीय महायुतीचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी करायला इथे उभा. आपण सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते आहात. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये असा निर्णय झाला की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व निवडणुकांना सामोरे जाण्याच्या संदर्भात आपण सर्वजण प्रयत्न करतो. आणि मग या लोकसभेमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की इथे असणाऱ्या 48 जागा आणि या 48 जागांमध्ये महायुतीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत, शिवसेनेचे ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या ठिकाणी धनुष्यबाण, त्याचबरोबर ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी घड्याळ आणि ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी कमळ, असं महायुतीमध्ये सर्व ठिकाणी आणि त्या व्यतिरिक्त परभणीमध्ये जर त्या ठिकाणी शेती सुद्धा निशाणी आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी महायुतीचा ज्या ज्या ठिकाणी चिन्ह आहे त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी आपल्याला चिन्ह उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे या रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वांना, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीच्या सर्व मतदारांना एकत्र करणं हे अत्यंत अतिशय महत्वाचं असं काम आपल्याला एकत्रपणे करायचं. मला खात्री आहे की आपल्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जर मेहनत घेतली, मेहनत घेणारच आहे, तर होणाऱ्या मतदानाच्या प्रत्येक बूथवरती 70% मतदान हे महायुतीला मिळू शकतं, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे. त्याचा अर्थ काय, तर आपल्याला त्या बूथवरती असणारं सर्वच्या सर्व मतदान माहीत असतं की त्या बूथवरती असणारं 200 मतदान हे कोणाला मिळणार आहे, कोणत्या पक्षाचं आहे. तर आपल्यापैकी आपल्या सर्वांना माहीत असतं की आपल्या विचाराचा हा व्यक्ती आहे, हा मतदार आपल्या विचाराचा आहे. दुसऱ्या पक्षातला एक शिवसेनेमधल्याला शिवसेनेचं माहिती आहे, भाजपवाल्यांना भाजपचं माहिती आहे, राष्ट्रवादीला राष्ट्रवादीचं आहे. माझी आपणा सर्वांना विनम्रपणे विनंती आहे की आजच्या या बैठकीच्या नंतर त्या बूथवरती किंवा त्या गावागावामध्ये त्या त्या ठिकाणी सर्व पक्षातील असणारे कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसलं पाहिजे. त्यांनी त्या पक्षाच्या असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आपलं असणारं मतदान याला मार्क करायला पाहिजे.
बैठक आज दुपारी ठरली आणि त्याच्यानंतर आपण प्रमुख उपस्थित सगळे या बैठकीला झाला, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि विशेषतः 7 तारखेला होणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीला सगळ्यांनी हातात हात घालून प्रचाराची यंत्रणा राबवावी, त्यासाठी सदानंद चव्हाण साहेबांना विनंती केल्यानंतर त्यांच्याच उपस्थितीमध्ये आज या तालुक्याची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मला फक्त पालकमंत्री या नात्यानं आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की काल अर्ज भरत असताना जे वातावरण होतं, आज जे व्यासपीठावर वातावरण आहे, हे जर आपण 7 तारखेपर्यंत टिकवू शकलो तर आपले उमेदवार नारायणराव राणे साहेब हे 2.5 लाख मतांना निवडून येऊ शकतात. आणि म्हणून जर तर किंतु परंतु गट तट मान अपमान हे सगळं बाजूला ठेवलं पाहिजे. जर आपण एक दिलानं काम करणार असू, एक निष्ठेनं काम करणार असू, आपापसामध्ये काही हेवेदावे असतील तर काल जसं राणे साहेबांनी मार्गदर्शन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना करताना केलं की ते आपले घरचे वादना आपण आता बाजूला ठेवून खरोखरच या सगळ्या ह्याच्यामध्ये काही वाईट यंत्रणा कोण राबवत असेल त्याला देखील बाजूला ठेवण्याची भूमिका ही महायुतीच्या माध्यमातून नक्की घेतली जाणार आहे. हा देखील शब्द चव्हाण साहेबांनी आणि राणे साहेबांनी दिलेला आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आता राणे साहेबांनी सांगितलं की 24 तारखेला अमित शहा साहेबांची सभा आहे. मला असं वाटतं की त्या सभेतच अमित शहा साहेबांना कळलं पाहिजे की आपले उमेदवार 2.5 लाख मतांना निवडून येणार आहेत.
आणि ही सभा काय आपल्या शक्ती प्रदर्शनाची नाही, ही सभा जी आहे ती या पूर्ण जिल्ह्यामध्ये, या दोन्ही जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त महायुतीचं वातावरण आहे. महायुतीच्या समोरच्या उमेदवाराचा आम्ही डिपॉझिट देखील घालवू शकतो, ही ताकद देणारी ही सभा असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी सक्रिय असलं पाहिजे. आता एक मला मान्य आहे की मला असं वाटतं की 1 वाजताची सभा आहे, नाही 11ची वेळ आहे, त्याच्यामुळे ही देखील कारणं असू शकतात की ऊन आहे, 47 डिग्री आहे, 45 डिग्री आहे. मला असं वाटतं की सगळी कारणं आपण बाजूला ठेवली पाहिजे. आपण मिशन म्हणून जर काम करत असू तर ती सभा ही नुसती सभा नाही, तर ती राणे साहेबांची विजयी सभा आहे असं चित्र अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण करायचं आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्याचं योगदान असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी शेखर निकम सर आहेत, सदानंद चव्हाण साहेब आहेत, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत. एका मतदारसंघाचं फक्त मी कॅल्क्युलेशन आपल्याला सांगतो. शेखर सर, सदानंद चव्हाण साहेब आणि भाजपाचे सगळे पदाधिकारी जर चिपळूणमध्ये, चिपळूण मतदारसंघामध्ये एकत्र आले तर न भूतो न भविष्यती एवढं मताधिक्य या मतदारसंघात होऊ शकतं. पण कधी एकत्र आले तर. आणि काही गोष्टी या नेते मंडळींवर सोडून दिल्या पाहिजे. जे काय बोलायचं असेल, जे काय करायचं असेल ते नेते मंडळी बोलतील. नेते मंडळी याच्यावर म्हणजे मी नाही, पालकमंत्री म्हणून नेता समजत नाही, जे आपल्या वरिष्ठ स्तरावर काम करतात ते नेते मंडळी आपल्याला आदेश देतील आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की आपण त्याची यंत्रणा राबवू शकतो. त्याच्यामुळं आपल्या विचारानं, आपल्या बोलण्यानं आपल्या महायुतीमध्ये कुठेही अडचण निर्माण होणार नाही याची भूमिका माझ्या पक्षासकट सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेणं आवश्यक आहे. आज मी मंडणगडमधून आलो, मी आताच